ते कसं आहे, जे गेल्या अनेक वर्षांपासून कोणाला करता आलं नाही ते महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. याचं कुठं ना कुठं तरी एक नकारात्मक पडसाद हे आम्हाला लाडकी बहीण योजना सुरू केल्यापासूनच पाहायला मिळाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी सुरू करण्यात आली. जवळपास 2.5 कोटीपेक्षा जास्ती महिलांना आज आपण लाडकी बहीण योजनेचा लाभ देतो. ज्या वेळेला आपण म्हणतो की महिलांना सक्षम करायचंय आणि ते सक्षम करण्यासाठी ज्या वेळेला सरकार पावलं उचलत असतं त्यावेळेला त्याचं स्वागतच त्या ठिकाणी सर्व स्तरावरून झालेलं आहे. विरोधकांकडून सुरुवातीच्या कालावधीपासूनच या संदर्भातली टीका ही आम्हाला ऐकू आली, पण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे आमचे आहेत यांच्या नेतृत्वाखाली पुढेही यशस्वीरित्या आम्ही ही योजना सुरू ठेवणार आहोत. त्याच्यामुळे कोणी त्याच्यावर काही टीका केली तरी आमच्या अंमलबजावणीमध्ये त्यातून काही फरक पडणार नाही, कारण ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आज ही 1500ची रक्कम जमा होते त्यांच्या आयुष्यामध्ये आलेला आनंद हा आमच्या सर्वांसाठी अधिक महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे टीका टिप्पणीवर अधिक लक्ष न देता त्या बहिणींच्या आयुष्यातला आनंद टिकवण्यामध्ये हे महायुतीचं सरकार अधिक प्रमाणात काम करत आहे.